नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज सकाळपासून एका बॅगेनं महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालून दिलेला आहे. आता ती बॅग कोणाची, त्या बॅगेमध्ये काय होतं, ती बॅग कुठून आली आणि आता त्या बॅगेचं पुढे काय होणार, असे सगळे प्रश्न पडलेले आहेत. त्यातून विरोधक आता त्या बॅगेवरनं अक्षरशः तुटून पडलेले आहेत. त्यामुळे आपण बघूयात काय होतं बॅगेत, कोणाची होती ती बॅग, या व्हिडिओमधनं आपण ते बघणार आहोत. तुम्ही डॉन चित्रपट पाहिलाय? डॉन चित्रपटा अमिताभचा डॉन चित्रपट अमिताभचा, त्या डॉन चित्रपटामध्ये एक लाल डायरी असते आणि त्या लाल डायरीमध्ये जेवढे शहरातले गुंड, स्मगलर्स वगैरे असतात त्यांची सगळी ती नावं असतात आणि ती डायरी हाती लागू नये यासाठी एका टीमची धडपड चालू असते, दुसरीकडे पोलीस ती डायरी शोधण्यासाठी प पळापळ करत असतात. अमिताभ त्यामध्ये असतो, झीनत अमान असते, ती सगळा जो क्लायमॅक्स आहे तो त्या डायरीच्या भोवती फिरतो. तसंच आजचा दिवस जो आहे ना तो एका बॅगेच्या भोवती फिरतोय. या बॅगेनं महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. मीडियामध्ये बातमी, सोशल मीडियावर बातमी, काय आहे सगळं सगळं सविस्तर सांगतो मी. संजय राऊतांनी आज, संजय राऊत म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार, त्यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांना एक व्हिडिओ त्यांनी शेअर केला आणि तो शेअर करत करत त्यांनी अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत. आता त्या व्हिडिओमध्ये काय होतं हे आधी आपण बघूया. या तो व्हिडिओ आहे sanjay shirsat यांचा. sanjay shirsat कोण? मंत्री sanjay shirsat जे शिंदे गटाचे शिवसेनेचे मंत्री आहेत. आता यापूर्वी संजय शिरसाटांवर आरोप झालेला आहे, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधलं जे विट्स हॉटेल आहे त्याच्या लिलावाच्या खरेदीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप हा संजय शिरसाटांवर झालेला आहे. म्हणजे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कालच संजय शिरसाटांना इन्कम टॅक्सची नोटीस आलेली आहे. बघा लागोपाठ कशा घडामोडी घडतायत. आणि आता हा तिसरा व्हिडिओ जो आलेला आहे तोही संजय शिरसाटांचा आहे. sanjay shirsat एका रूममध्ये आहेत, बेडवर बसलेले आहेत, हातामध्ये छान सिगरेट आहे, शेजारी एक कुत्रा आहे आणि त्याच्या बाजूला अजून एका कोपऱ्यामध्ये एक बॅग आहे काळ्या रंगाची. ती बॅग उघडी आहे आणि त्या बॅगेमध्ये नोटांचे बंडल आहे, आपल्याला दिसतात ते. म्हणजे तुम्ही जर का तो व्हिडिओ स्टील करून बघितलात त्या बॅगेच्या इथे तर तुम्हाला नोटांची बंडलं आहे, त्याला रबर लावलेलं आहे, असं आपल्याला सगळं दिसतं.
असा तो व्हिडिओ आज संजय राऊतांनी शेअर केलेला आहे आणि त्यांनी हा शेअर करत अत्यंत गंभीर आरोप केलेत. त्यांचं म्हणणं आहे की मुळामध्ये या काळ्या बॅगेमध्ये एवढे पैसे कुठून आले, ते कोणी दिले, ते संजय शिरसाटांना का मिळाले, किंवा ह्या ही जी बॅग आहे पैशांनी भरलेली, ही बॅग कोणाला पुढे देण्यात येणार आहे का, असे अनेक प्रश्न संजय राऊतांनी उपस्थित केलेले आहेत. त्याचप्रमाणे ही एकच बॅग आहे का अजून काही बॅगा पैशांनी भरलेल्या आहेत, हाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. आणि हे उपस्थित करत असताना संजय राऊतांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे की मला अत्यंत दुःख होत आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये, कारण त्यांच्या मंत्रिमंडळातले हे sanjay shirsat मंत्री आहेत, ते शिंदे गटाच्या शिवसेनेचे मंत्री आहेत आणि हे शिंदे गटाच्या शिवसेनेचे सगळे मंत्री मिळून मुख्यमंत्र्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत, असा देखील आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. संजय राऊतांच्या पाठोपाठ संजय शिरसाटांनी खुलासा केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की संजय राऊत असतील किंवा ठाकरे गटाची शिवसेना असेल, यांना पैशाशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. आम्ही काम करतोय आणि सातत्याने काम करतोय, ते काम केलेलं यांना दिसत दिसत नाही, यांना फक्त जिकडे तिकडे पैसाच दिसतोय. sanjay shirsat असं म्हणालेले आहेत की तो जो व्हिडिओ आहे तो माझ्या घरातले माझी जी बेडरूम आहे त्या बेडरूमचा तो व्हिडिओ आहे. मी बसलेलो आहे, मी कुठून तरी गावावरनं आलो आहे असं दिसतंय, कारण मी बनियनवर वगैरेच बसलेलो आहे, कपडे काढलेले आहेत, बनियनवर बसलोय आणि मी कुणाला तरी फोन करतोय, माझ्या शेजारी माझा आवडता लाडका कुत्रा आहे आणि मग ती जी बॅग तुम्हाला दिसतीये त्या बॅगेमध्ये पैसे नाहीत. संजय राऊतांना जळीस्थळी पैसे दिसतात म्हणून ते पैसे आहेत असा आरोप करतायत, पण संजय शिरसाटांनी पैसे असल्याचा आरोप खोडून काढलेला आहे. संजय शिरसाटांचं म्हणणं आहे की मी गावावरनं आलोय, बॅग उघडी आहे, त्याच्यामध्ये माझे कपडे आहेत. जर का पैशानी भरलेली बॅग मी आणली असती तर ती मी अशी उघड्यावर कशाला ठेवीन, मग ती मी माझ्या अलमारीमध्ये ठेवली असती. एवढं साधं मला कळत नाही का? पण संजय राऊतांना हे कळत नाही, त्यांना सगळीकडे पैसेच दिसतात आणि सत्ताधारी जे आहेत ते काम करत असलेले यांना दिसत नाही. अशा पद्धतीचा sanjay shirsat यांनी आपल्यावरचा आरोप खोडून काढलेला आहे. संजय शिरसाटांनंतर आदित्य ठाकरेंनी सुद्धा संजय शिरसाटांवर आरोप केलेले आहेत. त्यांनी तर असं म्हटलंय की आम्ही जे पन्नास खोके एकदम ओके म्हणत होतो त्यातल्याच एका खोक्याची ही बॅग आहे का, असा एक गंभीर आरोप आदित्य ठाकरेंनी केलेला आहे. आणि त्यांनी असंही म्हटलेलं आहे की यावर मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं, या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी, कारण इथे मुख्यमंत्र्यांच्या बदनामीचा कट रचला जातोय, असा उल्लेख हा आदित्य ठाकरेंनी सुद्धा केलेला आहे.
आता या सगळ्या घटनेची आपण जर एक पार्श्वभूमी बघितली, मी कालच एक व्हिडिओ केलेला होता, ज्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप लाईक्स दिलेत, म्हणजे लाखाच्या वर तो व्हिडिओ चाललेला आहे. एक तर मुळामध्ये सध्या शिंदे गटाच्या शिवसेनेचे जे मंत्री आहेत ते एका मागून एक वेगवेगळ्या घोटाळ्यांमध्ये वेगवेगळ्या कारणांनी अडकत चाललेले आहेत. संजय शिरसाटांवर यापूर्वी सुद्धा विट्स हॉटेलच्या घोटाळ्याच्या बाबतीमध्ये आरोप झालेला आहे. नुसता आरोप झालेला नाही तर आत्ताच्या या पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलंय की या बाबतीमध्ये चौकशी समिती स्थापन केली जाईल आणि या प्रकरणाची सगळी चौकशी होईल. म्हणजे एक एक मंत्री आणि त्याचे घोटाळे हे बाहेर येत आहेत. दुसरीकडे तुम्ही लक्षात घ्या, याची क्रोनॉलॉजी सुद्धा फार इंटरेस्टिंग आहे की एक एक घोटाळे शिंदेंच्या शिवसेनेतल्या मंत्र्यांचे समोर येत आहेत. शिंदे हे आता काल दिल्लीला होते, काल परवा त्यांनी दिल्लीमध्ये जाऊन अनेक वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ते अमित शहांना सुद्धा भेटलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, म्हणजे खरं तर संजय राऊतांच्या भाषेमध्ये सांगायचं म्हणजे संजय राऊत सुद्धा बोललेत, संजय राऊतांच्या भाषेतच सांगायचं तर एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये तक्रारी केलेल्या आहेत की देवेंद्र फडणवीस आपल्याला आणि आपल्या शिवसेनेला कशी कोंडी करतायत शिवसेनेची, हेच अशी तक्रार ही एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे केली आहे असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. पण एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये आहेत, इकडे त्यांच्याच एका मंत्र्याला इन्कम टॅक्सची नोटीस येते आणि लगोलग दुसऱ्या दिवशी त्याच मंत्र्याच्या घरी पैशाने भरलेली बॅग सापडते. आता या सगळ्याचा अर्थ आपण काय लावायचा, आपण काय घ्यायचा, याच्यावर आता बराच तर्क वितर्क केला जाईल. तुम्हाला आठवत असेल जळगावच्या एका हॉस्टेलमध्ये म्हणजे शासकीय विश्रामगृहामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची एक बॅग पैशानी भरलेली आढळली. त्यामध्ये अर्जुन खोतकरांचं नाव समोर आलेलं होतं आणि त्यामध्ये सुद्धा जवळपास एक कोटी ऐंशी लाख एवढी रक्कम त्या बॅगेमध्ये सापडलेली होती. नेमकं काय चाललंय या महायुती सरकारमध्ये, नेमकं काय चाललंय, एवढ्या पैशाच्या देवाणघेवाणी का होत आहेत आणि पैशाच्या बॅगा का सापडतायत, हा खरंच प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेला पडल्याशिवाय राहणार नाही.
संजय शिरसाटांनी जरी हे आरोप कितीही खोडून काढलेले असले तरी जे दृश्य दिसतंय त्या दृश्यांमध्ये पैशाच्या बंडल्स त्या बॅगेमध्ये आहेत हे तरी नक्की दिसतंय. आता ती बॅग पैशानी भरलेली आहे का, ते पैसे कुठून आले होते, ते संजय शिरसाटांकडे कसे आले, ते त्यांचे होते का त्यांना कोणी दिलेले आहेत, आणि आता त्या पैशाचं पुढे काय होणार आहे, या सगळ्याची चौकशी ही होईलच. जरी आत्ता मंत्रिपदावर आहेत, महायुतीचं सरकार आहे म्हणून कदाचित हे सगळं प्रकरण नजरेआड केलं जाईल, पण आज संजय राऊतांनी या प्रकरणामध्ये आणखीन एक गोष्ट सांगताना ही आवर्जून सांगितलेली आहे की अशी जी प्रकरणं असतात किंवा यामध्ये जे फोटो समोर येतात, जे व्हिडिओ समोर येतात, याचं कलेक्शन होत असतं, हे कुठेतरी स्टोअर केलं जात असतं आणि एक दिवस निश्चित हे बाहेर काढलं जातं आणि त्या व्यक्तीवर जी कारवाई करायची आहे ती होत असते. आता या विधानाच्या मागे संजय राऊतांना नेमकं काय म्हणायचं आहे, कारण अनेक अर्थ याच्यातनं निघू शकतात. म्हणजे संजय राऊतांना असं सुद्धा म्हणायचं असू शकतं, ठीक आहे अजून तुम्ही किती तुमच्या पैशांनी बॅ भरलेल्या बॅगा असतील, तुमचे भ्रष्टाचार असतील, याच्या नोंदी कुठेतरी होत आहेत आणि जेव्हा केव्हा आमचं सरकार येईल तेव्हा आम्ही हे सगळं रेकॉर्ड काढू आणि ज्या कारवाई करायच्या त्या करू. आत्ता जर तुमचं सरकार आहे म्हणून जर का तुम्हाला अभय मिळत असेल तर तसं मानायचं कारण नाही, असाही कदाचित संजय राऊतांच्या बोलण्याचा अर्थ असू शकतो. पण आता सगळ्यात बघणं महत्त्वाचं हे आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघतायत, ते या प्रकरणी काय बोलतायत, त्यांचं काय भाष्य आहे आणि या प्रकरणावर खरंच याची चौकशी होणार का, या संबंधी काही कारवाई होणार का? कारण संजय गायकवाड म्हणून जे मंत्री आहेत त्यांनी एका कॅन्टीनच्या व्यवस्थापकाला मारलं, त्या प्रकरणी तक्रार दाखल होऊनही अजूनही त्यांच्यावर कोणती कारवाई झालेली नाही. त्यामुळे या प्रकरणी आता काही कारवाई होणार आहे का हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.